गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आज शेअर मार्केट वरच्यावर वरच्यावर वरच्यावरच जाणार आहे, पण सेल ऑन राईजची स्ट्रॅटेजी आपल्याला वापरायची आहे. तर सेल ऑन राईजच आपल्याला करायचं आहे पेपर ट्रेडवर. जे तुम्ही पेपर ट्रेडवरती पोझिशन्स घेतलेल्या असतील त्या पोझिशन्स तुम्हाला आज कमी करायच्या आहेत. निम्म्या कमी करा किंवा जास्ती कमी करा, पण आजचा भाव साधारणतः वाढणं हे त्या त्या शे पर्टिक्युलर शेअरवरती अवलंबून आहे. तर त्या दृष्टिकोनातनं जे शेअर विकायचे आहेत तर त्याची लिस्ट बनवा आणि इमिजिएटली विकायला घ्या पेपर ट्रेडवर. माझ्या सांगण्यावरून माझी कुठलीही रेकमेंडेशन नाही, माझ्या सांगण्यावरून शेअर्स खरेदी विक्री करायचे नाहीत. तुम्हाला जर शेअर्स खरेदी विक्री करायचे असतील तर तुम्ही तुमच्या वित्तीय सल्लागाराचा सल्ला घेऊन मगच करायची आहेत. आजची स्ट्रॅटेजी सेल ऑन राईजची आहे, तर ही अगदी क्लिअर इंडिकेशन आहे. याचं कारण असं आहे की जी एस टीचे जे रेट्स आहेत हे अनाऊन्स झालेले आहेत आणि जवळजवळ सगळ्या एफ एम सी जी शेअर्सना सोनियाचे दिवस आलेले आहेत, सोन्याचे दिवस आलेले आहेत. सोनिया चुकून म्हणलो, सोन्याचे दिवस आलेले आहेत. <laughs> तर आज शेअर्स विकायचे आहेत पेपरवर, म्हणजे तुमचा आजचा हा जो गेल्या काही दिवसांचा स्टडी होता, पेपरवर जे तुम्ही शेअर्स विकत घेतलेले होते ते विक्री केल्यानंतर तुम्हाला किती प्रॉफिट झाला हे तुम्हाला कळेल. तर जे जे प्रॉफिटमधले चांगले शेअर्स आहेत, पोझिशनलसाठी घेतलेले, परमनंटसाठी घेतलेले नव्हे, तर पोझिशनलसाठी घेतलेले जे जे चांगले शेअर्स आहेत ते तुम्हाला विकायचे आहेत, हे लक्षात घ्या आणि त्याप्रमाणे आजची स्ट्रॅटजी ठेवा आणि तशाच प्रकारे आपल्याला पुढं जायचं आहे. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.